नमस्कार सर्वांना. वडनेरकर ज्या गोष्टीची वर्षापासून आतुरतेने वाट बघत होते ती यात्रा आताच संपली. ही यात्रा असते श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेची. सुरुवातीला कावडमध्ये गंगाजल आणून जलाभिषेक केला जातो. घटस्थापना होते. देवाच्या छबिन्याची पालखी निघते. यावर्षीचे आकर्षण म्हणजे अघोरी पथक होतं. त्यांचं सादरीकरण इतकं भारी होतं, सगळ्यांनी त्याची वाहवा केली. पहाटे तेलवानाचा कार्यक्रम होतो. देवाला जे कपडे घालतात त्याला वाघे म्हणतात. ते सुद्धा वाजत गाजत आणले जातात. तिसऱ्या दिवशी सकाळी रथाची मिरवणूक निघते. ज्यांनी कोणी नवस केलेले असतात त्या महिला रथाच्या मार्गावर दंडवत घालतात. पुरुष लोटांगण घालतात. मंदिरापासून शनी चौकापर्यंत ते येतात. एवढ्या उन्हात आणि सिमेंटच्या रस्त्यावर लोटांगण घालणे म्हणजे खरंच मानावं लागेल. त्यानंतर रथ पोहोचतो जानूच्या घरी. हे घर जरा गावाच्या बाहेर आहे. तिथं देवाचं लग्न लावलं जातं. नंतर रथ परतीला निघतो. वाटेवर जागोजागी बैलजोड्या असतात. इथं रथ ओढायचा मान असतो. आपली बैलजोडी इथं लावण्यासाठी दोन दोन लाखापर्यंत बोली जाते. या बैलांची मिरवणूक काढली जाते. त्यासाठी भारी भारी बँड बोलावतात आणि नाचणारी पब्लिक इतके असते तर काही सांगू नाही शकत. रथ तिसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात पोहोचतो. तिथं देवाची स्थापना.